ownership by adverse possession अर्थात प्रतीकूल ताब्याने मालकी हे तत्व किंवा ही कायदेशीर संकल्पना जेवढी किचकट, जेवढी क्लिष्ट आहे, तेवढीच किंवा त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात ही संकल्पना लोकप्रिय आहे आणि म्हणूनच ह्याच्याबद्दल भरमसाठ साहित्याची निर्मिती सतत होत असते. माध्यमांमध्ये म्हणा, समाज माध्यमांमध्ये, यूट्यूबवर, सोशल मीडियावर adverse possession किंवा प्रतीकूल ताब्याने मालकी या विषयाची अतोनात माहिती उपलब्ध आहे आणि ही सगळीच माहिती काही अचूक आणि योग्य अशी नाहीये, पण ह्या उपलब्ध माहितीपैकी बरीचशी माहिती ही सोयीस्कर आणि लोकांना आवडेल अशा स्वरूपाची बनवण्यात आलेली आहे आणि म्हणून या विषयाचा एकंदर त्याला मिळणारा प्रतिसाद आणि त्यातनं या सगळ्या लोकांचा होणारा फायदा ह्यामुळे या विषयावर सतत साहित्य निर्मिती होत राहते, पण त्या साहित्य निर्मितीचा आणि तथ्याचा तसा फारसा काही संबंध नाहीये. म्हणूनच प्रतीकूल ताब्याने मालकी किंवा adverse possession याच्याबद्दल समज कमी आणि गैरसमज जास्त अशी सध्याची दुर्दैवी अवस्था झालेली आहे. आता या गैरसमजांमध्ये काय काय महत्त्वाचे गैरसमज येतात, तर मग भाडेकरूला प्रतीकूल ताब्याने मालकी मिळेल का? महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर कुळ कायद्याला प्रतीकूल ताब्याने मालकी मिळेल का किंवा कुळाला प्रतीकूल ताब्याने मालकी मिळेल का? आणि ह्या म्हणजे भाडेकरु, कुळ आणि प्रतीकूल ताबा ह्या सगळ्या तिन्ही विषयांची एवढी रसमिसळ केलेली आहे, एवढं त्याचं मिश्रण केलेलं आहे की त्यातनं नक्की खरं काय आणि खोटं काय हे सर्वसामान्य माणसाला कळणंच कठीण आहे. आणि ह्या एकंदर सगळ्या समस्येला उत्तर म्हणून भाडेकरु, कुळ कायदा आणि प्रतीकूल ताबा ह्या तीन विषयांचा एकत्रितपणे विचार करून थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत द्यावी, खरी माहिती आपल्यापर्यंत पोचावी म्हणून आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर सगळ्यात पहिले मागचा आपला किंवा मागचा आपण एक दोन व्हिडिओ जे केले त्यामध्ये ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा उल्लेख होता त्या निकालामध्ये प्रतीकूल ताब्याने मालकी अर्थात adverse possession याबद्दल काय काय म्हटलेलं आहे ते आधी आपण बघूया, ते आपण वाचूया. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर सुद्धा ते बघता येईल, वाचता येईल. supreme court म्हणतं, a plea of adverse possession is founded on the acceptance that ownership of the property vests in another against whom the claimant asserts a possession adverse to the title of the other. A plea of adverse possession seeks to defeat the rights of the true owner, and the law is not readily accepting of such a case unless a clear and cognate basis has been made out in the pleadings and established in the evidence. म्हणजे प्रतीकूल ताब्याने मालकी हा जो या सगळ्या गोष्टीचा पाया आहे, त्याचा पायाच हा आहे की त्या मालमत्तेचा खरा मालक कोणीतरी दुसरा आहे आणि त्याच्या विरुद्ध कोणीतरी प्रतीकूल ताब्याने मालकी मागतो आहे.
आता प्रतीकूल ताब्याने मालकी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या मागणीने मूळ मालकाचे जे हक्क असतात त्याला हरवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि म्हणूनच ही मागणी मान्य होण्याकरता दाव्यामध्ये तसं वादकथन सुद्धा पाहिजे आणि दाव्यामध्ये जे वादकथन आहे ते सिद्ध सुद्धा झालेलं पाहिजे. पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणतं, in the eye of the law an owner would be deemed to be in possession of the property so long as there is no intrusion. Non-use of the property by the owner even for a longer time won't affect his title. But the position will be altered when another person takes possession of the property and asserts a right over it. Adverse possession is a hostile possession by clearly asserting hostile title in denial of the title of the true owner. म्हणजे कायद्याच्या नजरेमध्ये सर्वसाधारणतः मालमत्तेचा मालक हाच त्या मालमत्तेच्या कब्जात आहे असं गृहीत धरण्यात येतं आणि एखाद्या मालकाने दीर्घकाळपर्यंत त्या मालमत्तेचा वापर न करण्याने त्याच्या मालकी हक्कांवर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. मात्र ही परिस्थिती केव्हा बदलते? तर जेव्हा एखादी त्रयस्थ व्यक्ती त्या मालमत्तेचा ताबा घेते, त्याच्यावर हक्क सांगते आणि तेव्हा ही सगळी परिस्थिती बदलते. आणि अशा प्रकारे घेतलेला ताबा जो असतो तो होस्टाईल possession म्हणजे धोक्याने घेतलेला ताबा असतो आणि त्याने धोक्याने मालकीची मागणी करण्यात आलेली असते. Asserting a hostile title in denial of the title of the true owner. It is a settled law that by pleading adverse possession, a party seeks to defeat the rights of a true owner and therefore there is no equity in his favor. After all, the plea is based on continuous wrongful possession for a period for more than 12 years. म्हणजे प्रतीकूल ताब्याने आपण जेव्हा मालकी मागतो तेव्हा त्या मालकीने खऱ्या मालकाचा हक्क नाकारण्यात आलेला असतो आणि हे सगळं कशावर आधारण्यात आलेलं असतं? तर एखाद्या व्यक्तीने त्या मालमत्तेचा चुकीच्या मार्गाने पण सतत 12 वर्ष ताबा घेणे याच्यावर हा सगळा खेळ आधारलेला आहे. आता ही सगळी जर आपण निरीक्षणं बघितली तर काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. एक म्हणजे ज्याला adverse possession किंवा प्रतीकूल ताब्याने मालकीची मागणी करायची आहे त्याला त्या मालमत्तेचा मालक कोणीतरी दुसरा आहे हे मान्य करण्यावाचून कोणताही पर्याय नाही. त्याचप्रमाणे समजा एखाद्या व्यक्तीकडे ती मालकीची म्हणजे त्याचा ताबा जो आलेला आहे तो चुकीच्या मार्गाने, गैरमार्गाने आलेला असला पाहिजे आणि तो सलग 12 वर्ष कायमसुद्धा राहिलेला पाहिजे.
पुढे काय म्हणतं की प्रतीकूल ताब्याने मालकी हा जो विषय आहे तो चुकीच्या मार्गाने घेतलेला ताबा आणि तो सलग ताबा असणं याच्या आधारे मूळ मालकाच्या मालकीला आव्हान देत असतो किंवा त्याला हरवू इच्छित असतो. आता प्रतीकूल ताब्याचे हे महत्त्वाचे घटक आणि भाडेकरु किंवा कुळ यांचा जर आपण एकत्रितपणे विचार केला तर आपल्याला या दोन्हीमधला भेद अगदी सरळ सरळ स्पष्ट दिसतो. सगळ्यात पहिले आपण भाडेकरूचा विचार करू. आता जेव्हा एखाद्या मालमत्तेमध्ये एखादा भाडेकरु ताब्यामध्ये असतो, त्या जागेचा ताबा त्याच्याकडे असतो, तेव्हा भाडेकरु म्हणून त्याला ताबा दिलेला असतो. साहजिकपणे जोवर त्यांच्यामध्ये काही वाद निर्माण होत नाही, जागा मालक आणि भाडेकरु यांच्यात काही कायदेशीर वाद निर्माण होत नाही, तोवर त्याचा ताबा गैरमार्गाने घेतलेला किंवा चुकीच्या मार्गाने घेतलेला ठरत नाही. मग एकदा जर तुम्ही ताबा जो घेतलेला आहे तो कुठल्या तरी हक्काच्या अंतर्गत, कुठल्या तरी कराराच्या अंतर्गत, कुठल्या तरी कायद्याच्या अंतर्गत जर घेतलेला असेल तर त्याला प्रतीकूल ताबा म्हणता येणार नाही. कारण प्रतीकूल ताबा याचा पायाच मुख्य हा आहे की त्याचा मालक कोणीतरी दुसरा आहे आणि चुकीच्या मार्गाने गैरपद्धतीने तो ताबा आमच्याकडे आहे आणि फक्त दीर्घकाळपर्यंत तो ताबा आहे म्हणून आता आम्ही त्याचे मालक झालो. पण हा मुख्य घटक भाडेकरूंच्या करारामध्ये दिसून येत नाही. म्हणजे एखादा भाडेकरू समजा सलग 50 वर्ष जरी एखाद्या मालमत्तेचा उपभोग घेत असेल, त्याच्या कब्जात ती मालमत्ता असेल, तरी त्याचा जो कब्जा आहे तो भाडेकरू म्हणून आहे, म्हणून त्याला प्रतीकूल ताब्याचा दावा करता येणार नाही. शिवाय मालक आणि भाडेकरू यांच्याकरता स्वतंत्र भाडे नियंत्रण कायदा हा आपल्याकडे आणि देशभरात सगळीकडे विविध प्रकारात लागू आहे. आणि adverse possession हे असं कायदेशीर तत्व आहे की त्याच्याकरता कोणताही विशिष्ट कायदा केलेला नाहीये. म्हणूनच जे इतर कोणत्याही कायद्यात बसत नाही, जो गैरमार्गाने ताबा घेतलेला आहे आणि कायम ठेवलेला आहे, त्याच्या आणि फक्त त्याच्याकरता प्रतीकूल ताबा किंवा adverse possession हे तत्व लागू होतं. आता आपण kul kayadyacha विचार करू. कुळ म्हणजे नक्की काय, तर एखादी मालमत्ता जो दुसरी व्यक्ती कसत असेल तर कसेल त्याची जमीन या न्यायाने त्याला मालकी देण्याकरता कुळ कायदा करण्यात आला आणि प्रत्यक्ष जमीन कसणारी जी व्यक्ती होती त्याला कुळ किंवा संरक्षित कुळाचा दर्जा देण्यात आला. आता त्या अंतर्गत त्या कुळाला जमिनीची मालकी घेण्याचा जो अधिकार आहे किंवा जी सगळी प्रक्रिया आहे ती कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायद्याने प्रस्थापित केलेली प्रक्रिया आहे. बरं, कुळाचा ताबा जो आहे तो कुळ कायद्याच्या अंतर्गत कायदेशीर ताबा आहे, तो सुद्धा बेकायदेशीर आपल्याला म्हणता येत नाही, कारण त्याला कुळ म्हणून दर्जा आहे किंवा संरक्षित कुळ म्हणून दर्जा आहे. त्याने गैरमार्गाने जर एखादी मालमत्ता ताब्यात घेतली असेल, एखादी मालमत्ता जबरदस्तीने कसत असेल, त्याचा कोणताही खंड सावकाराला देत नसेल, तर त्याला कुळ म्हणून दर्जा मिळत नाही. हा, आणि मग तो कुळ होत नसेल पण जबरदस्तीने एखादी मालमत्ता कसत असेल तर मग एखाद्या वेळेस त्याचा दावा प्रतीकूल ताब्याने मालकीमध्ये बसू शकेल.
पण जोवर एखादी व्यक्ती कुळ आहे, संरक्षित कुळ आहे, तिला कुळ कायद्याअंतर्गत दर्जा आणि संरक्षण प्राप्त आहे, तर त्या व्यक्तीचे सगळं हक्क आणि अधिकार हे कुळ वहिवाट आणि शेतजमीन कायदा ह्याच्यावरच ठरतील. त्याचा आणि प्रतीकूल ताब्याचा काहीही संबंध येणार नाही. म्हणून प्रतीकूल ताब्याने मालकी, भाडेकरु, कुळ कायदा या सगळ्या गोष्टींचं मिश्रण अजिबात करता कामा नये. बरं, आपल्याकडे गंमत अशी आहे की बहुतांश लोकांना एक तर या बाबतीत स्पष्टता स्वतःलाच नाहीये, त्यामुळे त्यांना स्वतःलाच स्पष्ट कळलेलं नाहीये तर ते तुम्हाला स्पष्टपणे सांगणार काय. बरं, हा विचार कोण करतो की ज्याला तुमच्या बऱ्या वाईटाशी काहीतरी देणं घेणं आहे तो माहिती देण्यापूर्वी विचार करेल की बाबा आपण माहिती देतोय ती योग्य आहे का अयोग्य, ही माहिती वापरून कोणाचं नुकसान तर होणार नाही ना. पण ज्यांना फक्त तुमच्याकडनं प्रेक्षक संख्या हवे, तुमच्याकडनं सबस्क्रिप्शन हवंय, तुमचं बरं वाईट काय होतं याच्याशी ज्यांना काही देणं घेणं नाहीये ते हा सगळा विचार करणारच नाहीत आणि त्यांच्या स्थानी ते योग्य आहेत, कारण ते स्वार्थाकरता आणि स्वतःच्या फायद्याकरता कंटेंट क्रिएशन हा व्यवसाय करत आहेत. म्हणून कोणीही तुम्हाला काहीही सांगितलं, आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी म्हटलं होतं की विशेषतः जर एखादी सोयीस्कर माहिती तुमच्यापर्यंत येत असेल, तुम्हाला आकृष्ट करणारी माहिती तुमच्यापर्यंत येत असेल, तर अशा माहितीवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण अधिक सतर्क होणं गरजेचं आहे. कारण फार सोयीस्कर किंवा फार एककल्ली किंवा फार तुमच्या बाजूने झुकणारी माहिती जो तुम्हाला सांगतोय तो 100% सत्य सांगत असायची शक्यता ही अत्यंत कमी आहे. म्हणून एक कायम लक्षात ठेवा की प्रतीकूल ताबा हे स्वतंत्र कायदेशीर तत्व आहे. भाडेकरु हा एक स्वतंत्र विषय आहे, त्याच्याकरता भाडे नियंत्रण कायद्यासारखे स्वतंत्र कायदे आहेत. कुळ हा एक स्वतंत्र विषय आहे, त्याच्याकरता कुळ कायद्यासारखे स्वतंत्र विषय आहेत. आणि भाडेकरु किंवा कुळ कायदा यांना स्वतंत्र कायदे असल्यामुळे, त्या कायद्याअंतर्गत त्यांचा दर्जा, स्थान आणि संरक्षण ठरत असल्यामुळे त्यांना प्रतीकूल ताब्याचा दावा करणं किंवा जिंकणं हे केवळ अशक्य आहे. मात्र पुन्हा एकदा आपण उजळणी केली तर प्रतीकूल ताबा म्हणजे चुकीच्या किंवा गैरमार्गाने घेतलेला ताबा आणि सलग 12 वर्ष असलेला ताबा, ज्या ताब्याची माहिती मूळ मालकाला सुद्धा माहिती आहे पण तो काही हस्तक्षेप किंवा अडथळा करत नाहीये. म्हणून मागच्या व्हिडिओप्रमाणे पुन्हा या व्हिडिओत पण हात जोडून विनंती करतो की जी आता काय आहे, माहिती तर प्रचंड उपलब्ध आहे, पण आपल्यापर्यंत जी माहिती पोचतीये, विशेषतः जी सोयीस्कर माहिती आपल्यापर्यंत पोचतीये त्याच्यावर लगेच विश्वास ठेवू नका, त्याची पडताळणी करा. गरजेप्रमाणे तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉटसॅप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. पण कृपया कोणत्याही माहितीवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कोणीतरी सांगतं म्हणून, चार लोक करतात म्हणून कोणतंही पाऊल उचलू नका, कारण असं आंधळेपणाने केलेली कृती ही तुमच्या नुकसानाला कारणीभूत ठरू शकते.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.